इगतपुरी इथल्या महेश्वरी मंगल कार्यालयात जिल्हाध्यक्ष बच्चाव यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टीच्या इगतपुरी शहराच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली या बैठकीत सर्वानुमते मधुमालती रमेश मेंद्रे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली यावेळी मान्यवरांनी आपला प्रतिक्रिया व्यक्त केल्या तुम्हाला

माझा कोणत्याही पक्षावरती नाही शिवसेनेवरती नाही इतर पक्षावरती माझा रोष आहे ना परंतु मला तर पक्षात आल्यानंतर मला आधी आपल्या घरात आला वाटतंय प्रत्येकाच्या सांगत्या मी बघतोय प्रत्येकाने दुर्दैव नाही सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे मी म्हणून मनापासून परत एकदा भारतीय जनता पार्टी मी ह्या इगतपुरी नगरपालिकेवरती कारभार मागतो आहे त्या बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये दुर्दैव आहे ज्यावेळेस आम्ही निवडून येतो त्यावेळेस राज्यात सत्ता ही दुसऱ्या पक्षाकडे त्यामुळे येथील विकासाच्या कल्पना जी काही सोयी सुविधा असतील ज्या काही निधी असेल त्या सर्व गोष्टीचा जो अभाव होत होता त्यामुळे इलेक्ट्रिक शहराचा विकास हा कुठेला अभाव असं काही लोक म्हणत होते राजू देवळेकर निपसवन मराठी इगतपुरी